बेसनमध्ये सगळं हे कर आणि डायरेक्ट पोळा कर.
नको तर.
हा कर प्लीज.
मला नाही आवडत, मला नाही आवडत तसं.
हाय तसं नाही खा वाटत. तुला आवडत नाही मग माझ्यासाठी कर ना.
चांगले बनवा. हा, चांगले बनवा.
हम्म. ओके.
हा, खराब झाली तर तुम्हालाच खायला लागणार आहे काय. हॅलो गाईज, कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आता संध्याकाळी व्हिडिओ बनवायला घेतला, कारण सकाळपासून वैभव वैभवकडं फोन होता, नंतर दुपारनंतर जेवून झोपलो, तर मग नंतर शूट करायला जमलं नाही आणि सकाळी तर जमतच नाही वैभव मुलं. तर संध्याकाळी आता व्हिडिओ मी बनवायला घेतला. तर वैभवचे पप्पा घरीच आहेत, त्यांचं काय काम नसल्यावर घरामध्ये बसून टी व्ही बघायचंच काम आहे. ते टी व्ही बघतायत. काय हो, काय बघताय, कसला बघताय?
हम्म. पिक्चर बघतोय.
आणि आज वैभवच्या पप्पा आमटी बनवणार आहेत, हाय ना हो? होय, डाळ बनवणार आहेत आज.
हम्म. कसलं?
किती वर्षाने बनवताय हो?
हम्म.
एवढे आजारी पडते ना, कधीच बनवत नाही. त्या दिवशी मी किती दिवस, दोन तीन दिवस पडून होते, तर अजिबात जेवण वगैरे काहीच बनवलं नाही. मला वाटलं खिचडी तरी देतील बनवून थोडी तरी. हा,
मला काय येतच नाही, काय देणार?
मग बायको चांगले असल्यावर जमतं फक्त. हा, बायको चांगले असल्यावरच जमतं जेवण बनवायला, नाही तर जमत नाही आम्हाला जेवण बनवायला.
हो.
हा काय हो,
अरे रे रे रे, हे बघ काय केलंय ना. पाणी, पाण्यात शिट्टी
<laughs> वैभवच्या करामती चालू असतात तिकडे, पसारा सगळा करून टाकलं. खेळायला घेते, पाणी घेते बादलीतलं, बाथरूम मधलं सगळं.
फिरवा,
कशाला फिरताय?
फिरते ऑटोमॅटिक.
बादली भरून नंतर वापरण्यासाठी बादली ती सगळी बादली ती उपसून टाकते. पाणी पाणी घेते आणि खेळत बसते इकडे तिकडे, चिखल करते. नशीब ती कोबा लाल असल्यामुळे लगेच वाळतोय. चला मग आमटी बनवताय ना, कशी बनवणार आहे आमटी सांग.
हा,
तुम्ही आमटी कशी बनवता सांगा की.
मी
हा सांग, हा सांगा की तुमची रेसिपी बघू, मी दाखवणारच आहे आता रेसिपी.
मी कांदा टोमॅटो चांगला भाजून घेतो.
काय तुला दाखवू? हा ये इकडं. ती म्हणते मला दाखव. हा, काय बोलते?
चालतंय म्हणा, चालतंय ना? हं.
<laughs> नको तू
सांड सांड, अरे
हाय, आमची मस्ती चालू आहे नुसती. हे ते पूस, पाणी पूस, पाणी पूस. काय ग? हा बघ, भिजून घेतलंय सगळं.
बोल.
किती वेळ कपडे बदलायचे तुझे?
हाय हाय म्हणा, हाय thank you म्हणा, हाय thank you.
दिवसातून चार पाच वेळ कपडे बदलायला होते. चांगले बनवा. हा, चांगले बनवा.
ओके
हा, खराब झाली तर तुम्हालाच खायला लागणार काय.
ओके.
थोडीशी डाळ शिजले ना, कांदा टमाटो वाटून दिला.
वा, जिरा मोहरी कुठं आहे? ह्याच्यात.
हा पडलेलाच आहे बघा. थांब थांबा, मी देते बघा.
आधी कढीपत्ता टाकू.
हा धरा हातात, धरा, चुरा चुरा चुरा, दोन्ही हाताने चुरा. ए दे इकडं, भिजू नको, ये बाहेर तू. टाकली
तर माझ्या पद्धतीने बनवायचं ते. टोमॅटो कुठं आहे? यात कुठं आहे टोमॅटो?
हाय, टाकलाय, शिजलाय ते पण थोडा होता तो पण टाकलाय त्याच्यात. व्यवस्थित बनवा.
धन्या पावडर, मीठ, तिखट,
बापरे, एक माणूस हेच पाहिजे. डब्बा घ्या तिकडे बघा, हळदीचा डब्बा आहे.
मिरची मिरची
मिरची नको, नको मिरची,
मिरची. तू काय करायचं ना पहिले सांगतो.
मी काहीच करत नाही.
सर हे बुडवू का?
धुवा आधी, करपते हो.
हे बाकी
हा बरोबर. ए उठ ग, नको चिडायला लावू, नको चिडायला लावू. कसं वाटतं मग जेवण बनवताना?
मस्त छान.
बघू इकडं तोंड करा इकडं. कधीतरी बनवायचं हो, बायकोला बनवून द्यायचं, बाकीचे कसे बनव.
आता हातावर कापायला आलं तुझ्यासारखं तिखट लागते हाताला.
खाली ठेवून कापा ना, खाली ठेवायला आहे की, खाली ठेवून कापा ना.
कुठं आहे असं?
हम्म, एवढी टाकायची काय गरज आहे? खाता का तेवढी? खात नाही.
खायसाठी नाही, चव येण्यासाठी.
मग एक टाकली तरी होतंय, बस होतंय. एक जरी टाकली तरी. हा
हम्म.
तिकडे बघा बघू. लागला, बस जा बाहेर.
आता पूर्ण रेकॉर्डिंग करते काय? टोमॅटो टाकल्यानंतर एकदा का
एवढा मसाला टाकला मग
मसाला नाही आता, मी वरण टाकलं तर
वाटा आता.
जरा दम जरा दम धर जा काय
कोणी वतलेलं तसं? कोणी वतलेलं?
ना बाबू, हे बस आणले तुझ्या अंगावर. बाबू चालतंय का असं वतलं तर चालतंय ना? ए चालतंय ना यात वतलं तर असं चालतंय? हे बघ सांड.
डबा.
काय खायला लागलेत? भुईमुंगाच्या शेंगा.
नाही, फुटा नाही त्या दिसत नाही.
का का भूक लागले?
हम्म भूक लागली मरणाची, चहा पण नाही विचारलं, पाणी पण नाही.
हा बापरे,
बघ पोरगी आल्या सुट्ट्या काय
ते शिजवायचं आहे हो, असंच नका खाऊ, पोंजा आहेत त्या. काय
हाय सवय आहे मला.
हा सवय आहे.
हम्म है ना बाबू, आहे की नाही सवय? सांग मम्मीला सांग.
हा साधं चहा टाकायला सांगितलं तुम्हाला, चहा बनवता येत नाही एक कपाचा? हा
येत ना मग काय करणार?
काय येत नाही? मी म्हटले एक कप पाणी घेऊन त्याच्यामध्ये फक्त साखर आणि टाकायचं.
थोडा दिवस थांब, माझी वैभव मोठी झाली ना तू बनवून दे.
हा येईल का?
हा देशील ना बाबू?
हा देईल. आज ती दिवसभर बिना मोबाईलची बसले.
हो म्हण. ए बाबू, देणार ना वैभव? देणार की नाही?
काय
देणार की नाही? ए देणार की नाही मला चहा बनवून? चालतंय ना?
चालतंय, बोलायला लावलं तेव्हा हे करत नाही.
धर धर खा, धर हे तू खा,
मी नाही सालं खायला देताय, चांगली गोष्ट.
तू आता उकळून खाई.
हा
धर ठेव,
जा ठेवा. आज भांडते मी तुमच्यासोबत, काय भांडण काढते. हा
भांडत पण जा बाहेर, मला भूक लागली, भूक.
केलंय जेवण, जेवण बनवलंय.
चल मग जेव चल.
हे काय केलं दोघांनी? हा हा हे साफ कोण करणार?
तू तू तू
कोण साफ करणार आहे? हा तिला बरं शिकवताय.
मग सांग, तू तू करणार नाही
हा शिकवायला लागलाय पोरीला, स्वतः पण कचरा करायला लागलाय आणि पोरीला पण शिकवायला लागले. हा काय हो? हा ए साफ कर सगळं, उचल हे सगळं उचल.
बायबो, तू एक काम करू नको.
माझ्या मनाची गोष्ट खायला नाही आणत है ना. पाणीपुरी किती आवडते मला, अजिबात पाणीपुरी आणून नाही देत.
पैसे दिले तर आणतो.
हा
हम्म
हा बापरे, अजिब लग्न झाल्यापासून एक गोष्ट ना आणले मना, म्हणजे मना मला जे आवडतं ते.
हम्म
बड्डेला तर सोडा, बड्डेला तर माझा बड्डे पण लक्षात नसतोय माणसाच्या. हा
एकोणतीस जानेवारी फेब्रुवारी,
जानेवारी फेब्रुवारीला असतोय बड्डे माझा. कधी असतोय? हा कधी असतो?
एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस.
<laughs> दोन हजार चोवीसचा आहे. हा एकोणतीस एप्रिलला असतोय ना. मग काय दिलं तुम्ही मला बड्डेला?
ते सुट्ट्या.
काय दिलं? हे दिलं?
हम्म मग
हा साधा केक तरी आणलाय का कधी? तुला कसं माहित नाही?
आणलं किलो मम्मीला केक आणला होता कधी? बघू, तू खाली उतर, माझ्याजवळ नको बसू, जा.
हा
मम्मी माझ्यावर भांडती आहे, मम्मीला जरा फटकाव जा.
सांगा ना कधी केक आणला. <laughs> सांगा ना, कधी केक आणलाय? हा, आता किती तुमच्यासोबत राहून तीन बर्थडे झाले, आता दुस- चौथा व्हिडिओ, चौथा येईल माझा बर्थडे. काय देणार आहे सांग, काय देणार आहे? हा, एक साडी तरी आणले साडी.
टीव्ही नाही दिली सरप्राईज. हा
हा टीव्ही काय करायचं ते टीव्ही बघून? साधी साडी तरी दिले काय घेऊन? हा, कधी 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 दिली, कधी दिली सांग, कधी दिली साडी?
आता तसं काय बिना साडीच आहे. हा
हा, कधी दिले?
दिलंय.
ती कोणाच्या पण लग्नाला फक्त घेऊन दिलं, ती काय झाली सरप्राईज कधी असते? हा,
मिरची आणि बेसनमध्ये सगळं हे कर आणि डायरेक्ट पोळा कर.
हम्म. नको तसं, मला नाही आवडत, मला नाही आवडत तसं.
हा कर प्लीज. हा तसं नाही खा वाटत तुला आवडत नाही मग माझ्यासाठी कर ना. तुला आवडत काय म्हणजे काय, कर कर जा प्लीज जा.
नको, लय डबल काम होत. मी नाही, मी नाही,
मी कांदा टोमॅटो कापून देऊ?
नको, नाही होत तसं, तसं नाही होत पोळी, नाही होत पोळी.
अरे होत आहे जा फटकन वाजू ना मी, जा पटकन.
मी नाही. भांडा भांडा लवकर.
वैभव, ए वैभव, वैभव, ए बाबू,
भांडा की
काय भांडायचं तुझ्या बरोबर, कंबर दुखायला लागली माझी.
भांडा म्हटलं ना, भांडा.
ते व्हिडिओत बघा लोक बघते ती, काय नाटक करू नको ते.
बघू दे, बघू दे.
इकडे हा
मग काय देणार आहेत पुढच्या बड्डेला?
थांब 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 ना भिकारी सगळं ना नाक कसं करून घेतले खरमुड चपट्या नाकाच्या.
जाऊ दे, पुढच्या पुढच्या बड्डेला काय देणार आहेत?
पुढ पुढच्या बड्डेला काहीतरी देऊया सोड.
काय देणार आहेत?
पैंजण घेऊया तुझ्या पायातलं,
हम्म, हम्म.
मंगळसूत्र घेऊया.
<laughs>
मग शेण खातीस का?
बोला की काहीतरी. <laughs> काय झालं?
तिथं बघ व्हिडिओ कसा केला.
काय मस्त बघायचं. बोला की काहीतरी, भांडा की, भांडा की.
आता हानते का बघ.
हम्म.
हं.